गुरुवार दिनांक 20 जुलै रोजी शहरातील वैदुवाडी परिसरात SMBT hospital Dhamangaon व art of living foundation Sinnar यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा फुले जीवनदायिनी योजनेअंतर्गत सकाळी 9 ते 3 या वेळेत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा लाभ परिसरातील असंख्य गरजू व्यक्तींनी घेतला.
शहरातील वैदुवाडी येथील हनुमान मंदिरात गुरुवार दिनांक 20 जुलै रोजी SMBT hospital Dhamangaon व art of living foundation Sinnar यांच्या वतीने महात्मा फुले जीवनदायिनी योजनेअंतर्गत मोफत आरोग्य तपासणी शिबिर भरविण्यात आले होते. यात कॅन्सर, हृदयरोग उपचार, मूत्रपिंड व आतडे शस्त्रक्रिया, प्लास्टिक सर्जरी, स्त्रीरोग, बालरोग, त्वचारोग, सांधा व फुफ्फुस आजारावरील तज्ज्ञांचे पथक यावेळी उपस्थित राहून तपासणी करण्यात आली. यावेळी रुग्णांनी व गरजूंनी सोबत health card, ration card, Aadhaar card, मतदान कार्ड तसेच उपचारापूर्वीचे रिपोर्ट आणले होते. या शिबिराचे आयोजन आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशन सिन्नरचे सोनल लहांगे यांनी केले होते. तर याप्रसंगी फाउंडेशनचे संजय खैरनार, सर्जेराव उगले, नंदकिशोर कुलकर्णी, संदीप गुजराती उपस्थित होते. या शिबिरास वैदुवाडी येथील गणेश धनगर व बापू हटकर यांनी सहकार्य केले. तर शिबिरात डॉक्टर पाटील यांनी रुग्णांची तपासणी केली. त्यांना सहाय्यक म्हणून हिरामन फोकणे यांनी काम पाहिले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ताराचंद रुपवते.
मी डॉक्टर पाटील बाळकृष्ण, गेल्या 8 वर्षापासून SMBTमध्ये मी काम करतो आहे. तर आमच्या ह्या कॅम्पचा मूळ उद्देश हाच आहे की ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत हे पोचलं पाहिजे, मोफत आरोग्यसेवा त्यांना मिळाली पाहिजे. बरेचसे ऑपरेशन्स असे असतात की ऑपरेशन म्हटलं की पेशंटला एक प्रकारे भीती वाटते. तर आम्ही बरेचसे ऑपरेशन्स SMBT आपलं राजीव गांधी योजनेमार्फत मोफत करतो. जवळजवळ इथे 125 130 पेशंट तपासले. तर त्याच्यातले ज्या पेशंटला आम्हाला वाटलं की यांनी तिथे येऊन त्यांची तपासणी करून घ्यावी, वेगवेगळ्या विभागातल्या हाडांचे किंवा त्वचेचे वेगवेगळ्या याचे सर्जरीचे, तर त्यांना आम्ही तिथे बोलवलेलं आहे. त्यांना बोलवण्याचं काम आमचे माणसं करतील आणि तिथे त्यांची योग्य ते प्रकारे सगळी तपासणी होऊन ज्या ज्या तपासण्या लागल्या त्या ऑपरेशनच्या असतील तर ऑपरेशन्स वगैरे सगळं व्यवस्थित आणि मोफत होईल.
आज या ठिकाणी art of living foundation Sinnar यांच्या वतीने आरोग्य निदान शिबिर चा कॅम्प आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये 125 लोकांनी त्यांचा सहभाग नोंदवला. बऱ्याच लोकांना या ठिकाणी SMBTतर्फे मोफत गोळ्या औषध देण्यात आली. याच्यामध्ये थंडी, ताप असेल, जे किरकोळ जे आजार असतील त्या आजारांवर इथं म्हणजे जागेवर ट्रीटमेंट देण्यात आली. आता यापुढे बी जे आजार आहेत त्या आजारांवर बी काही शस्त्रक्रिया मोफत होतात SMBT through, पण ही जनतेपर्यंत हे लोकांना माहीत नाही. महाराष्ट्र गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंटतर्फे अनेक योजना असतात आरोग्याच्या दृष्टीने, पण लोकांपर्यंत त्या पोहोचत नाही. आम्ही आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनच्या वतीने त्या योजना घराघरात पोहोचल्या पाहिजे ह्या दृष्टीने आम्ही काम करत आहोत, सेवा देत आहोत. आता हा पहिल्या फेजमध्ये आम्ही इथला कार्यक्रम घेतला. असेच दर हप्त्याला हाच हाच असंच आरोग्य शिबिर हे प्रत्येक सिन्नर शहरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात होतील आणि तरी या शिबिरासाठी जास्तीत जास्त लोकांनी आपला सहभाग नोंदवावा व आपले आजार जे आहेत त्याच्यावर मोफत उपचार घ्यावा ही विनंती.